खरं तर आज मी या पक्षामध्ये पक्षप्रवेश का केला हा अनेकांना पडलेला प्रश्न आहे, त्या तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर देऊन मी थांबणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मी या संघटनेमध्ये बिरसा ब्रिगेडमध्ये सामील झालो. सामील झाल्यानंतर तालुक्यातील एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आणि तालुक्यातीलच नव्हे तर अगदी तालुक्याबाहेरील कार्य कामांना सुद्धा मी वाहून घेतलं. खरं तर त्यावेळी संघटनेने माझ्यावर टाकलेला विश्वास व जबाबदारी यातूनच मी आजपर्यंत घडत गेलो. तालुक्यामध्ये लायन हार्टेड होन्या केंगले यांचं नाव पंचायत समितीच्या क्रांती स्तंभावरती यावं यासाठी केलेल्या आंदोलनामध्ये मी सहभागी होतो, याचा मला नितांत अभिमान आहे. तिरपाड येथे सुरू असणाऱ्या फॉरेस्टच्या बांधकामांना केलेला विरोध, अनेक वर्षापासून विस्थापित झालेले माझे पुनर्वसित नागरिक बांधव यांना एकत्र करण्यासाठी केलेला प्रयत्न, माझ्या ठाकर बांधवांना आधार कार्ड पासून मृत्यूचा दाखला मिळेपर्यंत केलेला प्रयास, माझे कातकरी बांधव स्मशानभूमीमध्ये राहतात त्यांना हक्काचा निवारा मिळाला पाहिजे, त्यांना हक्काचं घरकुल मिळालं पाहिजे म्हणून काढलेला मोर्चा, केलेलं उपोषण, किचन सेंट्रल मधून माझ्या अनेक आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं जेवण जातं. त्याच किचन सेंट्रलच्या विरोधात तीन तीन दिवस रात्री एक एक वाजेपर्यंत केलेली आंदोलनं, ज्या भीमाशंकर ट्रस्टमध्ये आज आदिवासींना अस्तित्व नाही त्या ठिकाणी आदिवासींना अस्तित्व मिळावं म्हणून सुरू असलेला लढा, ज्याची नोंद इंग्रजांना लायन हार्टेड म्हणून घ्यावी लागली, त्या होन्या केंगलेंचं स्मारक त्यांच्या जांभोरी गावी व्हावं म्हणून घेत असलेली भूमिका आजही औपे खोऱ्यामध्ये आपल्याला साहेब अकरावी बारावीची व्यवस्था नाही, औपे या ठिकाणी अकरावी बारावीची शाळा व्हावी यासाठी सुरू केलेल्या प्रयत्नाच्या अनेक तालुक्यातील अनेक प्रश्नांना संघटनेच्या माध्यमातून वाचा फोडण्याचं, आणि फक्त वाचा फोडण्याचंच नव्हे साहेब, तर आपल्या माध्यमातून आदरणीय शिवाजीराव दादांच्या माध्यमातून ते काम कसं पूर्ण होईल याकडे मी गेली चार पाच वर्ष झाले काम केलं. मात्र या काळात उभे केलेले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून काय त्या ठिकाणी मर्यादा येतात त्या स्वतः एक पदाधिकारी म्हणून मी अनुभवल्या. वर उल्लेख केलेले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी साहेब मोर्चा काढला, समाज जागृत केला, निवेदनं दिली, वेळ प्रसंगी उपोषणाची पत्र दिली, परंतु हे सगळं केल्यानंतर शेवटी पुन्हा तो प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींच्याच दारात जावं लागलं आणि त्यांच्याशी चर्चा करावी लागली. साहेब गेल्या काळामध्ये संघटनेच्या माध्यमातून खूप लढलो, अनेक प्रश्न उपस्थित केले, उपोषणं केली, पण जे प्रश्न मी उपस्थित केले ते प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांपर्यंत जावं लागलं. आणि जाताना एक गोष्ट कळाली, संघटना म्हणून जाणं आणि त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जाणं या जमीन आसमानाचा फरक आहे.
पंचायत समिती समोर क्रांती स्तंभावर होन्या केंगलेंचं नाव यावं म्हणून भांडलो, परंतु ते भांडण शेवटाला नेलं ते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी. आदरणीय मोरमारे साहेबांच्या मध्यस्थीतून तिथला प्रश्न सुटला आणि आज लायन हार्टेड होण्या केंगलेंचं स्मारकावर आपल्या क्रांती स्तंभावरती नाव आहे. कातकरी बांधवांच्या घरकुलासाठी पिंपळगावला आपला कातकरी स्मशानभूमीमध्ये राहतो, त्या फुलवडे या ठिकाणी कातकरी जेव्हापासून धरण झाले तेव्हापासून उन्हाळ्या पावसामध्ये राहतो. त्या दोघांनाही कुठंतरी निवारा मिळावा यासाठी उपोषणही करून झाली. मात्र या प्रश्नाचा शेवट आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी केला. थोड्याच दिवसामध्ये आपल्याला कातकऱ्यांसाठी घरकुलं दिली. एवढंच नाही, डिंबे धरणामधून जे विस्थापित झाले त्या विस्थापित झालेल्यांपैकी साडेतीनशे लोकांना साहेब अजून जमिनी मिळाल्या नाहीत. आजही त्या जमिनी पुनर्वसन भागामध्ये शिल्लक आहेत, परंतु त्या का मिळत नाही याच्या खोलात गेल्यानंतर कळालं की त्यांच्याजवळ बारा दोनची नोटीस नाही, चलन पावती नाही. आणि कलेक्टरांना भेटल्यानंतर कळालं की जोपर्यंत मंत्रालयामधून त्याची ऑर्डर निघत नाही तोपर्यंत त्यांना परत ते कागद आपण देऊ शकत नाही आणि जोपर्यंत हे दोन कागद मिळत नाही तोपर्यंत पुनर्वसन पूर्ण होऊ शकत नाही. सदरचा प्रश्न ज्या वेळेला आदरणीय दिलीप वळसे पाटलांकडे घेऊन गेलो त्यावेळेला साहेबांनी प्रांतांना विचारलं काय करावं लागेल. त्यावेळेला प्रांतांनी साहेबांना सांगितलं, साहेब याचा स्पेशल केस म्हणून अहवाल पाठवावा लागेल. मला आजही साहेबांचं उत्तर आठवतं, प्रांत साहेब तुम्ही अहवाल तयार करा, बाकी मंत्रालयात काय करायचं ते मी बघतो. हा आधार हा महत्वाचा होता, हा मार्ग महत्वाचा होता. यासारखे अनेक प्रश्न जर सोडवायचे असतील, समाजाच्या कामी यायचं असेल, समाजाचे प्रश्न मांडून सोडवायचे असतील तर आज या ठिकाणी साहेबांची गरज आहे आणि याच विचारानं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतोय. साहेबांनी तालुक्यातील अनेक प्रश्न मार्गी लावले. खरं तर साहेब प्रत्येक वेळेनुसार अनेक प्रश्नांची गणितं बदलत जातात. पाच वर्षापूर्वी जो प्रश्न आपल्याला महत्वाचा वाटला असेल तो आज महत्वाचा वाटला असेल असं वाटेल असे नाही, आणि त्यावेळेला जो वाटला नसेल तो आज वाटेल असं नाही. साहेब तुम्ही मागच्या चाळीस वर्षामध्ये अनेक प्रश्न सोडवले, मात्र हे प्रश्न सोडवत असताना काही प्रश्न आपल्याकडून राहिले असतील, कारण त्यावेळेला आपल्याला ते प्रश्न महत्वाचे वाटले नाही. मात्र साहेब या काळामध्ये ते प्रश्न आम्हाला महत्वाचे वाटले आणि ते प्रश्न घेऊन आम्ही जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी मी ते तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केला. मात्र मी मांडलेले प्रश्न म्हणजे आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना मी केलेला विरोध आहे असा अर्थ तालुक्यातील अनेक लोकांनी घेतला. पण प्रश्न मांडणे हा काही गुन्हा नाही आणि या ठिकाणी प्रश्न मांडल्याशिवाय तो सुटणार नाही. आणि तो प्रश्न मांडावा तोही कोणासमोर, जो सोडवू शकतो त्याच्या समोर. आणि म्हणूनच दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांसमोर मी प्रश्न मांडले. साहेबांना माझी सामाजिक भूमिका चांगली माहीत आहे. मी कालही प्रश्न मांडत होतो, आताही मांडत आहे आणि उद्याही मांडत राहील, कारण यातच माझ्या आदिवासींचा विकास आहे.
आणि हेच प्रश्न सुटावेत यासाठी मी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. खरं तर आज शेतकरी मेळावा आणि या शेतकरी मेळाव्यामध्ये आपला प्रवेश होणे ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. साहेब, गेल्या अनेक दिवसापासून प्रामुख्याने आदिवासी भागात जोराचा पाऊस पडत आहे. आदरणीय नामदार साहेबांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी पंचनामा करण्याचे आदेश निघाले आहेत. पण साहेब, हिरडा हा आमचा प्रमुख स्रोत आहे. दर पावसाळ्यामध्ये दर गुरुवारी, बुधवारी, रविवारी थोडासा हिरडा घ्यायचा, तो बाजारात घालायचा आणि त्यातून येणाऱ्या पैशामधून मीठ मिरची विकत नेऊन पावसाळा काढायचा. ही आदिवासींची जगण्याची पद्धत आहे. परंतु हिरडा गेला, त्यावरच पाऊस थांबला नाही. आज जनावरांना घालायचा गवत आणि काडी सगळी पाण्यामध्ये नष्ट झालेली आहे. माणूस कसाही जगेल, जनावरांचं काय? एवढंच नाही साहेब, पूर्व भागामध्ये कांद्याच्या बराकी वाहून गेल्या, बाजरी नाहीशी झाली. भात हे आमचं एकमेव पीक, मात्र ह्या भाताला आता सध्या उघडीक नसल्याने भाजण्यात झाल्या नाही तर तो भात पेरायचा कुठे हा प्रश्न आहे. म्हणजे तो भातही गेला. म्हणजे एकंदरीत आदिवासींचं पूर्ण आर्थिक जीवन हे कोलमडलेलं आहे. आणि असं असताना आपण गेल्या चाळीस वर्षामध्ये साहेब आदिवासी भागातील जनतेला नेहमी मायेचा आधार दिला. तो यावेळी यावेळी द्याल यात शंका नाही, परंतु इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मनातला एक विषय सांगतो साहेब, आपल्याला या सर्व बसलेल्या समाजाच्या वतीनं विनंती आहे, येत्या थोड्या दिवसामध्ये आपण आदिवासी भागाचा स्वतः दौरा करावा आणि स्वतः ती परिस्थिती डोळ्याने बघावी. साहेब, आज या ठिकाणी खरं तर अमोल अंकुश बोलला, डाम साहेब बोलले, त्यामुळे तेच प्रश्न मी परत नव्यानं उपस्थित करणार नाही. खरं तर अमोल जे बोलला ते माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याचं मनातलं सगळं बोलून गेला. पण साहेब, आदिवासी भागातले आणखी दोन प्रश्न आपल्या समोर मला आज मांडायचे आहेत. साहेब, काल परवा धोधो पाऊस पडला, एवढा पाऊस पडला की पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. मात्र साहेब, ही पूरसदृश्य परिस्थिती दोन चार दिवसामध्ये निवळेल आणि पाचव्या दिवशी ज्या भागात धोधो पाऊस पडला त्याच भागामध्ये आपल्याला पाण्याचे टँकर पाठवावे लागतील. साहेब, सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी भागातली काही गावं ही दुष्काळग्रस्त आहेत, त्या ठिकाणी आपल्याला नेहमी पाण्याचे टँकर पाठवावे लागतात. मात्र त्याच ठिकाणची परिस्थिती आहे की पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी धोधो पाऊस पडतो. साहेब, धरणाचं पाणी पिकाला येईल तेव्हा येईल, पण आधी पाण्याची तहान भागणे गरजेची आहे. यासाठी माझी या माध्यमातून आपणास विनंती आहे की दुष्काळग्रस्त गावांसाठी सेपरेट आराखडा मंजूर करून त्याच्यावरती काम करणं आवश्यक आहे. साहेब, आपण काही दिवसांपूर्वी जांभोरीमध्ये आला होतात, या विवाह सोहळ्याला आपण उपस्थित राहिलात. खरं तर त्या गावाची नव्यानं ओळख करून द्यायची आवश्यकता नाही. गेल्या चाळीस वर्षामध्ये ते गाव आपल्या मागे अगदी शंकर विठूंपासून तर एम डी केंगलेंपर्यंत आपल्या सोबत उभं राहिलं. साहेब, याच गावामध्ये जेव्हा आपण आलात आता तेव्हा आपल्या भाषणामध्ये साहेब आपण म्हणाला होतात आज आदिवासी भागामध्ये जो विकास दिसतो आहे की गेल्या अनेक वर्षापासून जो आदिवासी हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगत होता, आज त्याची परिस्थिती बदलत आहे. घराला पाघान करणारा आदिवासी आज स्लॅबची घरं बांधतो आहे. रस्त्याला पायी पायी फिरणारा आदिवासी आज चारचाकीमध्ये जातो आहे. आणि हा बदल जर कशामुळे झाला असेल तो या शिक्षणामुळे झाला असं साहेब आपण त्या ठिकाणी बोलला होता. साहेब, जांभोरीच्या प्रत्येक घराघरामध्ये एक नोकरदार आहे, पण हा नोकरदार ज्यांनी घडवला ती शाळा आज डबघाईला आलेली आहे. साहेब, एकोणीसशे नव्वद सालामध्ये त्या जांभोरीमध्ये रयत शिक्षण संस्थेची त्या ठिकाणी शाळा झाली. आज गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष व्हायला आली, परंतु साहेब त्या शाळेचं नव्यानं बांधकाम झालं नाही, कारण एक रुपया तत्वावरती उभं राहिलेली ती शाळा आहे. आणि जर आपण आज त्या शाळेचं बांधकाम नव्यानं केलं नाही तर त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी आपल्याला जागा राहणार नाही. जी पिढी आपण म्हणता शिक्षणानं उभी राहिली ती परत एकदा शिक्षणानं उभं राहण्यासाठी त्या जांभोरी गावामध्ये रयत शिक्षण संस्थेची जी शाळा आहे ती आपल्याला नव्यानं उभं करण्याची गरज आहे. आज या माध्यमातून आदरणीय शिवाजीराव दादांना, आदरणीय वळसे पाटील साहेबांना, त्याचबरोबर दोन्ही कारखान्यांचे चेअरमन आदरणीय गोवर्धनचे डायरेक्टर या सर्वांना माझी या ठिकाणी हात जोडून विनंती आहे का ही शाळा उभी करणे ही आदिवासी भागाची गरज आहे आणि साहेब आपण ती उभी कराल यात माझ्या मनामध्ये शंका नाही. खूप वेळ झालं बोलतो आहे, या ठिकाणी थांबतो. मात्र साहेब जाताना आपण मला पक्षामध्ये घेतलं, आपण द्याल ती संधी आणि द्याल ती जबाबदारी पार पाडण्याचा आपल्याला शब्द देतो. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते बसलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस हा नुसता पक्ष नसून ते एक कुटुंब आहे आणि मला अभिमान आहे की त्या कुटुंबाचा मी आज एक भाग झालो. या कुटुंबाचा भाग ज्या कार्यकर्त्यांनी मला करून घेतलं त्या माझ्या समोर बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे, त्याचबरोबर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचे, आदरणीय दादांचे या ठिकाणी मी आभार मानतो. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी पार पाडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव उंचावेल अशीच कामगिरी माझ्या हातून होईल असा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.